जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी योजना, तर या योजनेमध्ये गृह उपयोगी वस्तू संच मिळणार आहे. तर ती कोणत्या तारखेपासून मिळण्यास सुरुवात होणार आहे, तर ती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व आपण शासन निर्णय काय आहे व अटी व शर्ती काय आहे व कोण पात्र असणार आहे, तर ती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही तुमच्या मुलाचा शिष्यवृत्तीचा फॉर्म भरला नसेल तर ते आपल्या यूट्यूब चॅनलवर शिष्यवृत्तीचा फॉर्म कसा भरायचा त्याबद्दल पण व्हिडिओ टाकलेला आहे व तुम्ही घरकुलासाठी अर्ज कसा करू शकता व तुमच्या मुलीच्या लग्नासाठी अर्ज कसा करू शकता व तुम्ही सेफ्टी किटचा म्हणजे तुमच्या पेटीचा अर्ज कसा करू शकता, तर त्याबद्दल आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ टाकलेले आहे, तर ते व्हिडिओ पहा आणि त्यासाठी अर्ज करा मित्रांनो. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीत बांधकाम कामगार लाभार्थ्यासाठी गृह उपयोगी वस्तुसंच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत हा शासन निर्णय आलेला आहे मित्रांनो. तर यामध्ये आपल्याला सांगितलेले आहे की कधीपासून हे अर्ज सुरू होणार आहे, तर आपण पुढे पाहणारच आहोत. चला तर मग पुढे पाहूया काय आहे शासन निर्णय. सदर ठरावाच्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीकृत लाभार्थी बांधकाम यांची नोंदणी सक्रिय आहे. कामगाराच्या गृहप्रयोगी वस्तुसंच वितरण योजनेस मंजुरी देण्याची बाब शासनाच्या विचारार्धात होती. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शासन निर्णय काय आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणी इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्याची नोंदणी सक्रिय आहे त्याचे साठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृहप्रयोगी वस्तुसंच वितरण करण्याच्या योजनेस शासन मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता योजनेच्या अटी व शर्ती. नंबर 1ला आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत नोंदणीकृत असलेल्या बांधकाम कामगार यांचे नोंदणी सक्रिय आहे या योजनेचा लाभार्थी राहतील. तर नंबर 2ला आहे नोंदणीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्याची नोंदणी सक्रिय आहे आणि विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत सहाय्य कामगार आयुक्त जिल्हा कार्यालय अधिकारी म इ व इ बा क म सरकारी कामगार. तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तर अधिकारी उपजिल्हाधिकारी कार्यालय म इ व इ बा क म याच्याकडे भरून दिल्यानंतर गृहप्रयोगी वस्तू संच पुरवण्यात येतील. तर नंबर 3ला आहे जिल्हास्तरीयवरती सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी, मई वई बाकम सरकारी कामगार अधिकारी, उपजिल्हा कार्यकारी अधिकारी, मई वई बा कम योजनेचे समन्वय अधिकारी, नोडल अधिकारी राहतील. तर गृहप्रयोगी वस्तू संचामध्ये खालील वस्तूचा समावेश आहे. तर त्या कोणकोणत्या वस्तू आहे मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. तर नंबर 1ला आहे ताट, तर ते नग किती मिळणार आहे? ताटाचे नग 4 मिळणार आहे मित्रांनो. व वाट्या किती मिळणार आहे? तर 8 वाट्या मिळणार आहे मित्रांनो. व त्यानंतर पाण्याचे ग्लास किती मिळणार आहे? तर पाण्याचे ग्लास हे 4 मिळणार आहे मित्रांनो. पातेले झाकणासह एक पातेले मिळणार आहे मित्रांनो. पातेले झाकणासह परत एक पातेले मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर परत एक पातेले झाकणासह परत एक पातेले मिळणार आहे मित्रांनो. व मोठा चमचा भात वाटपाकरिता तर एक चमचा मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर मोठा चमचा वरण वाढण्याकरिता अजून एक चमचा मिळणार आहे मित्रांनो. व पाण्याचा जग मिळणार आहे मित्रांनो. तर 2 लिटरचा पाण्याचा जग मिळणार आहे, तो पण एक नग मिळणार आहे मित्रांनो. मसाला डबा, तर मसाला डबा हा 7 भाग असलेला एक डबा मिळणार आहे मित्रांनो. डब्या झाकणासह तर 14 इंची एक डबा मिळणार आहे. त्यानंतर डब्या झाकणासह 16 इंची एक डबा मिळणार आहे मित्रांनो. व त्यानंतर डबा झाकणासह 18 इंची एक डबा मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर परात, तर एक परात मिळणार आहे मित्रांनो. प्रेशर कुकर हे 5 लिटरचा आपल्याला एक स्टील, तर एक प्रेशर कुकर मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतर एक कढई मिळणार आहे मित्रांनो स्टीलची. त्यानंतर स्टीलची टाकी झाकण हे वरगळ्यासह मिळणार आहे मित्रांनो, तर ते एक मिळणार आहे मित्रांनो. तर एकूण वस्तू आपल्याला 30 वस्तू मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपल्याला पाहू शकता मित्रांनो, या 30 वस्तू तुम्ही पाहू शकता. या संपूर्ण वस्तू व्यवस्थितरित्या वाचून घ्यायच्या आहे आणि आपल्याला कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे ते पाहू शकता मित्रांनो. तर इथे पाहू शकता मित्रांनो, आपल्याला 5 नंबरला आहे नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे, ज्यांना गृहप्रयोग वस्तुसंच पुरविण्याबाबत ई निविदा पद्धतीला अवलंबन करावा व नोंदणीकृत नामांकित व अनुभवी संस्थेची निवड करावी. तर नंबर 6ला आहे गृहप्रयोगी वस्तू संचाची निविदा स्वीकृत करण्यापूर्वी गृहप्रयोगी वस्तू संचामधील वस्तूच्या दर्जाची शासनमान्य प्रयोगशाळेकडून तपासणी करून घ्यावी. तर नंबर 7ला आहे वस्तू व सेवा कर GST वगळता पार्किंग, पुरवठा, वाहतूक, साठवण, विमा वितरण, बायोमॅट्रिक फोटो मनुष्यबळ पुरवठा इत्यादी सर्व खर्चाचा गृहप्रयोगी वस्तू संचाच्या दरामध्ये समावेश राहतील. तर नंबर 8ला आहे, गृहप्रयोगी वस्तू संचाची वस्तूवर मंडळाचे नाव नक्षीदारपणे व कोरीव होते. तर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो. तर नंबर 9ला आहे, नोंदणीकृत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्याची नोंदणी सक्रिय आहे यांना गृहप्रयोगी वस्तू संच प्राप्त झाल्यावर सरकारी कामगार अधिकारी, उपजिल्हा कार्यालय अधिकारी, म इ व इ बा क म हे कामगार उप आयुक्त, उप मुख्य कार्यकारी अधिकारी, म इ व इ बा क म यांना पोचपावती सादर करतील. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कामगार उपआयुक्त यांनी सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडून पोचपावती प्राप्त झाल्यावर देयकाची अदायगी करण्याचा प्रमाणपत्रासह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, मुंबई यांना अहवाल सादर करावा. कामगार उपआयुक्त, उपमुख्य कार्यालय अधिकारी, म इ व इ बा क म यांच्याकडील प्रमाणपत्रासह अहवाल प्राप्त झाल्यावर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ देयकाची अदायगी करेल. नंबर 10ला आहे, गृह उपयोगी वस्तुसंच वितरित करताना नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंद सक्रिय आहे त्यांचे छायाचित्र काढणे व बायोमॅट्रिक पद्धतीने बोटाचे ठसे घेणे अनिवार्य राहतील. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर नंबर 11ला आहे, गृहप्रयोगी वस्तुसंच वितरण करताना जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधून संच वितरणाची शिबिर कॅम्प आयोजित करण्यात येतील. नंबर 12ला आहे, गृह उपयोगी वस्तुसंच पुरवठा करण्याची कार्यवाही मंडळाने विहित केलेल्या कालावधीत पूर्ण करावी. पुरवठ्याच्या कालावधीत वाढविण्यास मान्यता देण्याची मंडळ अधिकारी मंडळास राहतील. पाहू शकता नंबर 13ला आहे, गृह उपयोगी वस्तुसंच वितरण योजनेसाठी येणाऱ्या खर्च मंडळाकडील जमा उपकर निधीमधून भागविण्यात यावा. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, हा असा शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, हा अर्ज लवकरच सुरू होणार आहे. तर हा अर्ज 1 मार्च 2024 पासून सुरू होण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर हा अर्ज तुम्ही तुमच्या जवळच्या महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी ऑफिसला जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता आणि तिथे तुमचे बायोमॅट्रिकद्वारे तुम्ही हा अर्ज सक्रिय करू शकता आणि तुम्ही सादर करू शकता आणि लवकरच तुम्हाला हा अर्ज मंजूर झाला झाला तुम्हाला हा संच मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा शासन निर्णय आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकला आहे, तर तुम्ही हा शासन निर्णय तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता मित्रांनो. तर तुम्हाला मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याला बिलकुल विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनही तुमच्या मुलाची स्कॉलरशिप किंवा तुमच्या मुलीच्या लग्नासाठी किंवा तुम्ही तुमच्या पेटीचा अर्ज किंवा तुम्ही तुमच्या घरकुलासाठी अर्ज केलेला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर अर्ज कसा करायचा त्याबद्दल आपण व्हिडिओ टाकलेले आहे, तर ते व्हिडिओ पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर कधी तुम्ही नवीन असाल, तुम्ही अजूनही नोंदणी केलेली नसेल तर ती नोंदणी कशी करायची त्याबद्दल आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही नोंदणी करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण या योजनेचा लाभ घेतील मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.